नमस्कार मित्रांनो, जे लोक चुकीला चूक आणि बरोबरला बरोबर म्हणतात, विश्वास ठेवा, त्यांचे नातेवाईक खूपच कमी असतात. हे प्रेम पण उधारीसारखं आहे, जे लोक घेतात पण परत माघारी देण्याचं विसरून जातात. इज्जतीला कोणतंच डिस्काउंट मिळत नाही, मिळाली तर पूर्ण मिळते आणि गेली तर सगळीच जाते. जे जे लोक प्रत्येकामध्ये कमी काढतो तो स्वतःमध्ये कोणत्या तरी फेल्युअरमध्ये किंवा जीवनातील काहीतरी कमतरतेबरोबर लढत असतो, ज्याच्यामुळे तो कोणामध्ये चांगलं पाहत नाही. जीवनात अशी मुलगी निवडा जी पैशावर नाही तर फक्त तुमच्यावर प्रेम करेल. ज्याची संतान संस्कारी आहे आणि तो संपत्तीने संतुष्ट आहे, त्याच्यासाठी हे जग स्वर्गच आहे. अयशस्वी लोकांसोबत बसत जा, त्यांच्याजवळ अहंकार नाही तर अनुभव असतो. स्त्रीचं कौतुक करण्यासाठी हे तीन शब्द बोला, ती तुम्हाला होकार द्यायला कधीच नाही म्हणणार नाही. नंबर 1, तू खूप धाडसी आहेस. नंबर 2, तू खूप सुंदर आहेस. आणि नंबर 3, तुझ्यापेक्षा दुसरी चांगली कोणी नसणारच आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि असाच आपल्या चॅनलला सपोर्ट करा.